तर हाय फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही चाललेले आहोत, माझी पूर्ण फॅमिली आहे माझ्यासोबत आणि आम्ही चाललेले आहोत मामाकडे गणपतीच्या दर्शनासाठी. यांना तुम्ही ओळखतात, हे आहेत माझे मिस्टर आणि हे आहेत माझे दीर शिवभक्त चेतन कामथे. आणि मी अजून माझी फॅमिली दाखवते तुम्हाला, चला. तर फ्रेंड्स, ही आहे माझी फॅमिली आणि ही आहे वैशाली, ही रोशनी, मागे आहेत वैभव कामथे, शिवराज, आराध्या आणि शिवन्या. तर आता आम्ही चाललेले आहोत मामाकडे. सगळ्यांनी हाय करा. सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया बोला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे त्या गावातलं घ्यायचं असतं, जिथं जायचं तिथं.
मधोमध धरा.
गुलमोहर गेला आता काळा रंग आला. मागे गेली तर काम हो.
गुलमोहर गेला?
नंतर कनेक्ट कराल ना तुम्ही सगळं.
हाय करा सगळ्यांनी, हाय करा.
पॅन्ट घालते आणि तुम्ही व्हिडिओ.
तर फ्रेंड्स, या दोघी आहेत माझ्या जावा. ही आहे रोशनी आणि ही वैशाली. तर आता आम्ही चाललेले आहोत विथ फॅमिली मामाकडे गणपतीच्या दर्शनासाठी. तर हाय करा फ्रेंड्सला. फ्रेंड्सला शुभेच्छा द्या गणपती उत्सवाच्या.
तुम्हा सर्वांना गणपती उत्सवाच्या
खूप खूप शुभेच्छा. तर चला, आता आम्ही इकडे वाकणला आलेले आहोत. गाडी थांबवलेली आहे जरा आणि सगळे आहेत गाडीमध्ये बसलेले आहेत. आता आम्ही जायला निघालेले आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर मागे बसलेले आहेत माझे दीर वैभव कामथे.
हाय.
हाय. आणि बाबू आहे मागे आराध्य, शिवराज आणि ही आहे शिवन्या. शिवन्या हाय कर. हाय. फ्रेंड्सला हाय कर. तर आता आम्ही घेतलेली आहे वाकणच्या नाक्यावरची गरमागरम भजीपाव.
अरे एकदाच घेतले.
तर सगळे भजीपाव एन्जॉय करत आहेत. कशी आहे भजीपाव? झकास.
एक नंबर.
रोशनी?
भारी एकदम.
मिस्टर, हजबंड दिसतच नाही तुमचा, घाम दिसतोय. मागे भजीपाव आवडली का?
छान.
ते दिसतच नाही काळोखात.
भजीपाव
तुला
हा.
चेतन भाऊ, भजीपाव काय आहे हॉटेलचं नाव काय?
एक नंबर. हनुमान हॉटेल आणि बेकरी.
अच्छा, तिथून भजीपाव आणलेले आहे वाकणच्या इथून.
वाकण नाक्यावर कुठल्याही हॉटेलला जाऊन भजी खा.
ओके. तर आता आम्ही वाकण नाक्यावरची गरमागरम भजी एन्जॉय केलेली आहे आणि खूप टेस्टी भजी होती. तुम्ही इथे कोणत्याही हॉटेलमध्ये जरी आलात तरी टेस्टीच भजी खायला मिळेल तुम्हाला. वाकण नाका हनुमान हॉटेल, तिथली भजी आता आम्ही एन्जॉय केलेली आहे. तर चला, आता आम्ही इथून जायला निघालेले आहोत. बाय करा सगळ्यांनी. तर आता आम्ही इकडे पोचलेले आहोत सरफलेवाडीला. या आहेत आमच्या ताई, म्हणजे माझी नणंद, माझ्या मिस्टरांच्या मावशीची मुलगी. त्यांच्या गावी आम्ही आलेले आहोत आता आणि हे आहे त्यांचं घर सरफलेवाडीमध्ये. चला, आता मी तुम्हाला त्यांचं घर दाखवते.
काय म्हणतो, ओळखतो काय? शिवन्या. काय म्हणतो?
तुमचं नाव काय ताई?
सोनाली.
सोनाली मोरे. इकडे आलेले आहेत ताईंच्या घरी.
गाडी काढली.
आणि ही तुमची मुलगी?
पुढे पण आता जात नाही मामाकडे. इथं जसं आहे, उद्या येईल तिकडे.
अरे बापरे, स्वतःच करतोय.
तनुष, तनू काय करतो? शोना.
अरे वा वा वा, मस्त.
स्वतःच डोक्याला लावलं.
मला ही छोटी मैत्रीण मिळालेली आहे, भेटलेली आहे. तुझं नाव काय?
मृण्मयी अजय सरपळे.
अरे वा, कितवीत आहेस तू?
थर्डला.
कोणत्या स्कूलमध्ये?
सिकेटी विद्यालया.
सरपलेवाडी.
सिकेटी विद्यालया.
पनवेल.
पनवेल.
पनवेलला. मग तू राहते कुठे?
पनवेल पॅराडाईज.
अच्छा, तिकडून आलेस काय? गावाला आले. मग चॅनल आहे तुझं? काय नाव आहे?
परीज वर्ल्ड.
हा?
परीज वर्ल्ड.
काय असतं म्हणजे?
त्या दाखवायला.
हम्म?
कुठे कुठे दाखवायला प्ले.
अच्छा,
हातोडे घे, यांच्याकडे आहे.
thank you.
हातोडे घे.
आता आम्ही आलेले आहोत इकडे रोशनीच्या मामाच्या गावाला. आता ती मला गाव दाखवायला घेऊन चाललेली आहे बाहेर. आणि ह्या ज्या ताई आहेत ना, मी मगाशी त्यांची ओळख करून, इकडे या ताई, माई इकडे या, इकडे या ना एक मिनटं. तर ह्या ज्या ताई आहेत ना, त्या रोशनीची मामी लागतात, म्हणजे नात्यातच आहे, नात्यातच जुळलेलं आहे. तर आता ती मला गाव दाखवायला घेऊन चाललेली आहे. तर चला आपण जाऊया तिकडे मंदिराकडे आधी.
चला चला असं जाऊया.
तर या आई आहे, रोशनीची आई आहे, माझ्या जावेची आई. आई नमस्कार. आई खूप चांगल्या आहेत स्वभावाने आणि मोदकांची ऑर्डर असते हे तुम्हाला मी सांगते. त्या राहतात कुठे आई सांगा? विलेपार्लेमध्ये राहतात आणि मोदकांची ऑर्डर घेतात. भरपूर मोदक बनवतात, दिवस रात्र त्यांची ऑर्डर चालू असते. तर तुम्ही यांच्याकडे ऑर्डर देऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिला तर चालेल ना? तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करीन. तुम्हाला जर ऑर्डर करायची असतील मोदक विलेपार्लेमध्ये आणि मुंबईमध्ये कुठेही, तर त्यांच्याकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता मोदकांची त्यांच्याकडे. चला. तर आत्ता आम्ही इथे आलेलो आहेत. रोशनी मला इथे घेऊन आलेली आहे. हे राधाकृष्णाचं मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि भरपूर मोठं मंदिर आहे, पण आता बंद आहे मंदिर, म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच दाखवलेलं आहे. चला आता इथून निघूया. तर हे आहेत बाबा, ताईंचे बाबा, म्हणजे मगाशी ज्या नणंद ताई दाखवल्या त्यांचे हे बाबा आहेत आणि रोशनीचे आजोबा. काय म्हणताय बाबा, कसे आहात?
हो, चांगले आहे. हो, मस्त.
तुमचा आशीर्वाद द्या आम्हाला, तरुण पिढीला. चला.
कॉमेडी चाललेली आहे इथे. वैभव कामथेची कॉमेडी चाललेली आहे. काय म्हणताय?
काय म्हणू?
मराठी.
नको, इंग्लिश.
तर आता आम्ही चाललेले आहोत. कुठे चालले?
जेवायला.
जेवायला चाललेलो आहोत आम्ही. यांच्या सासूरवाडीला आलेलो आहोत आम्ही, मामाच्या गावाला. मामा सासरे आणि ताईचे मिस्टर पण.
बहिणीकडे.
हां, बहिणीच्या दोन्ही नाती आहेत त्यांचे. जुळलेले, नात्यातल्या नात्यात जुळलेलं आहे. काय
आम्ही धावतो.
यांचं नात्यातल्या नात्यात जुळलेलं आहे लग्न.
आमच्या सर्व यांची एंट्री झालेली आहे.
तर आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत, जेवणाच्या पंक्ती बसलेले आहेत. हे बघा, सगळे जेवायला बसलेले आहेत इथे. जेवणामध्ये आहे फ्लॉवर मटार, श्रीखंड, पुरी, वडे, पापड आणि भात. मी तुमची ओळख, यांची सगळ्यांची ओळख करून देते. आम्ही यांच्या गावी आलेलो आहोत सरफले वाडीमध्ये आणि ह्या आई आहेत. आई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कलावती श्रीकांत सरफळे.
आईचं नाव आहे कलावती श्रीकांत सरफले आणि आईनी वडे खूप छान बनवले, एकदम कुरकुरीत होते वडे.
सगळं आईचंच जेवण.
आणि जेवण ह्या सगळ्यांनी बनवलेलं आहे, खूप सुंदर होतं जेवण, खूप छान, मला खूप आवडलं आहे. आणि भाजी पनीर, मटर पनीरची भाजी होती.
त्यांना पण बोलू सगळ्यांना जेवायला.
तर thank you सगळ्यांना, एवढं मस्त टेस्टी जेवण बनवलं होतं. आणि सगळ्यांची नावं सांगा पटापट. ह्या आहेत माई, माईंची ओळख करून दिलेली आहे मी. ताई, तुमचं नाव सांगा.
मी सोनाली मोरे.
सोनाली मोरे. तुम्ही?
श्रेया सरफळे.
सरफले, श्रेया सरफले. आणि या माई आणि ह्या आई आहेत, या आईंची ओळख करून दिली आहे मी. तर खूप छान वाटलं तुमच्या गावी येऊन. हे घर पण खूप छान आहे, जुन्या काळातलं घर आहे मला असं वाटतंय, हो ना? फक्त लादी चेंज केलेली आहे, बाकी सगळं खूप छान वाटतं इथे आणि थंड वातावरण आहे. तुम्हाला कसं वाटलं आम्ही आलो तर?
छान.
आनंद वाटला? आमच्याकडे या आता तुम्ही एकदा. तर हे बाबा आहेत, बाबा, ह्या बाबांना तर तुम्ही ओळखतात, सरफले बाबा, आजोबा, रोशनीचे आजोबा आणि ताईंचे, जी माझी नणंद आहे त्यांचे वडील आहेत हे, आणि हे त्यांचे मोठे भाऊ आहेत. तर बाबा, तुमचं नाव सांगा.
श्रीकांत शांताराम सरफळे.
बाबांचं नाव आहे श्रीकांत शांताराम सरफले.
शांताराम सरफळे.
आणि मी आत्ताच बघितलं की हॉलमध्ये बरेच असे ग्रंथ ठेवले होते बाबांचे, आणि ते बाबा नियमित वाचन करतात त्यांचं ग्रंथ. बाबा, कोणकोणत्या प्रकारचे ग्रंथ तुम्ही वाचता?
माझ्याकडे हरिविजय वाचतो.
हां,
हरिविजय, पांडव प्रताप, परत एकनाथी भागवत, परत भावार्थ रामायण.
ओके. अच्छा, ओके.
हां, भावार्थ रामायण झाल्याच्यानंतर मग भगवद्गीता
अच्छा, भगवद्गीता पूर्ण वाचून झाली तुमची?
असे. हो हो. तर हां, तर असे एक एक ग्रंथ मी नेहमी वाचत जातो.
पूर्ण?
म्हणजे एक पूर्ण झाल्याच्यानंतर दुसरा दुसरा.
रोज किती पानं वाचता तरी?
रोज एक अध्याय तरी होतोच माझा.
रोज एक अध्याय वाचता?
हां, म्हणजे कार्यक्रम वगैरे माझे असतात ना, सत्यनारायणची पूजा असते.
अच्छा, पूजा पण करता का तुम्ही?
हां हां, गणेश पूजन आणि वास्तुशांती, कीर्तन, प्रवचन हे सर्व मी करतो.
अच्छा, ओके. मग बाबा, तुमची दिनचर्या सांगा ना आम्हाला.
म्हणजे सकाळी किती वाजता उठता, मग कसं करता, काय वाचन कधी करता?
तर मग हां, मग हां, सकाळी 5 वाजता उठल्यानंतर पहिल्यांदा हे करतो देवपूजा, म्हणजे आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करतो आणि देवपूजा झाल्याच्यानंतर मग वाचायला सुरुवात करतो.
बरोबर. अच्छा.
आणि एकदा वाचन झाल्याच्या हां, सकाळी एक अध्याय व्हायलाच पाहिजे प्रत्येक टायमाला.
सकाळी एक अध्याय वाचता तुम्ही? अच्छा.
आणि नंतर मग 11 वाजता हे करतो जे नाश्ता वगैरे आणि नंतर मग 1-2 वाजता असं जेवण वगैरे. आणि हां, जेवण झाल्यानंतर परत ग्रंथ वाचायला मग.
ओके.
म्हणजे एक तरी अध्याय झालाच पाहिजे रोजचा, म्हणजे कार्यक्रम नसला तर.
म्हणजे प्रत्येक ग्रंथातला एक अध्याय तुम्ही रोज वाचता.
हां, हां, प्रत्येक असं माझं.
मी तुम्हाला दाखवते बाबांकडे किती ग्रंथ आहेत.
हां. हं, हं.
आणि ए बाबू, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
हे मी कार्ड पण काढलं आहे मी.
कसलं?
आपल्या मी कार्यक्रम करतो ना, त्याचं मी देतो तुम्हाला.
हां हां हां. पुजारी आहात ना तुम्ही?
हां, त्याचं तुम्हाला देतो कार्ड.
चालेल.
हं?
तर अशी बाबांची दिनचर्या आहे. सकाळी उठल्यापासून म्हणजे वाचन चालू असतं त्यांचं.
हां.
आणि पहिली म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे बाबांना अजून चष्मा नाही आहे.
रात्री झोपेपर्यंत. हं.
दोन्ही पण बाबांना अजून चष्मा नाही आहे.
हं. हं.
आणि वाचताना व्यवस्थित दिसतं तुम्हाला.
हो, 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 देतो.
हां, आत्ताच्या तरुण पिढीला केवढ्या लवकर, माझ्या मुलालाच बघा लवकर चष्मा लागलेला आहे मोबाईल बघून.
उद्या. हं. हां, हं.
आणि आताच्या तरुण पिढीला लवकर चष्मा लागलेला असतो, पण बाबांना अजून चष्मा नाही आहे.
तर हं.
ही खूप चांगली गोष्ट आहे.
आणि उद्यापासून भागवत ग्रंथ वाचायला जाणार. कुठे ती वाण्याची तळवली आहे ना, त्या तिकडे लोखंडी म्हणून लोक.
अच्छा. हां, म्हणजे तिथे तुम्ही ग्रंथ वाचून दाखवून त्याचा भावार्थ पण समजून सांगता.
हां, ते 8 दिवस तिथे सप्ताह असतो, भागवत सप्ताह म्हणून.
सप्ताह. अच्छा.
अनंत चतुर्थी झाली का दुसऱ्या दिवशी त्याची समाप्ती असते.
ओके.
हां.
मग बाबा, तुम्ही तरुण पिढीला काय सांगाल?
तर आता तरुण पिढीला म्हटल्यानंतर आम्ही ज्या मार्गाने चाललो आहे त्या मार्गाने हे तरुण पिढी यायला पाहिजे. आता आमचा नातूसुद्धा, हां, आता आमचा नातूसुद्धा प्रवचन करतो.
हां, आध्यात्मिक. ओके.
हां, इंग्लिश भगवद्गीता वाचून दोन ठिकाणी प्रवचन झालं आहे, म्हणजे एक कोलाडच्या ठिकाणी आणि मुंबईच्या ठिकाणी, करोड दत्त मंदिर लालबाग, तिथेसुद्धा त्यांचा हे झालं आहे प्रवचन.
अच्छा. हं, हं.
त्यांनी हे काढलं आहे फोटो
अच्छा.
नातवाचा वगैरे.
हं, हं. म्हणजे एक प्रकारे तुम्ही निरूपण देता.
हां, निरूपण म्हणजे आमची 3 पिढी आहे.
जे ग्रंथ असतं त्याचं वाचन करून अध्याय समजून सांगता.
हां हां, 3 पिढी आमची हे झालं. आमचे वडीलसुद्धा ह्याच मार्गात होते.
तुम्ही इथेच राहता ना?
हां, इथे जातो.
इथे आई आणि तुम्ही असता.
हां, आम्हाला 3 मुलगे ना, त्या तिघांसाठी 3 रूम हे बांधलेले आहेत.
हां.
मोठा किरण तो तिकडे बसला.
बाबांचं घर पण खूप सुंदर आहे. बाहेर झोपाळ आहे, बघितलंयच तुम्ही मगाशी. तर खूप छान वाटलं बाबा तुमच्या घरी येऊन. खूप छान आहे घर, जेवण पण खूप सुंदर होतं. आणि जेवणाच्या आधी प्रार्थना वगैरे बोलले बाबा, खूप प्रसन्न वाटलं सगळं बघून. चला बाबा, निघू आता आम्ही.
सर्व माईक वगैरे ते हे पण आहे, मिक्सर म्हणजे आपण आवाज सेटिंग करतो ना, हां, तसं पाहिजे ते पण आहे संपूर्ण पेटीचं वगैरे.
हां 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 हां, ओके, बरोबर.
तुम्हाला कार्ड आम्ही देतो.
चालेल, चला आता आम्ही निघतो.
बरं बरं, चालेल. जय सद्गुरू माऊली वासुदेव.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू माऊली वासुदेव. ओके, आलं.
हे आहेत बाबांचे ग्रंथ आहेत.
गुरु माऊली.
हा 6 महिन्याचं असल्यापासून जाते.
बाबा तुम्ही बैठकीला जायचं?
6 महिने होते सुट्टी.
हा
जय सद्गुरू.
धनुष जय सिंग जय
तर बाबा आता आम्ही निघालेले आहोत, तर चला निघू आता आम्ही.
चला चला, ओके.
नको ना तुला,
चला,
जय
नको ना, चला
बाय.
चला बाबा, चला.
चला बाबा, चला बाबा. आई, आम्ही इथून निघालेले आहोत सरफळेवाडीमधून, जेवून वगैरे निघालेले आहोत आम्ही.
राईट ना,
आणि वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि आमचे आता घरी जाऊन वाजणार आहेत 12. <laughs>
चुकलं.
आमच्या आई ओरडणार आहेत आम्हाला, आजी सासू सुनांना, एवढ्या लेट आलात, आम्हाला घरी जाऊन जागरण करायचंय.
आत्ता वाजलेत रात्रीचे 11 आणि घरी गेल्यावर वाजणार आहे आमचे 12.
हा
आत्ता वाजलेत 11 आणि घरी जाऊन नक्की वाजणार आहेत 12.
12 वाजलेत ना? हे बोलले 12 वाजलेत.
नाही 11.
तर चला आता आपण जाऊया नागोठण्याला. बाय. मी म्युझिक टाकणार. हा ते कोणतं रात्रीचे खेळ चाले.
नाही आहट राज राज नो नाही आवडत.
हा आहट. या रस्त्याने रात्री कोण चालत नसेल ना?
काय कोणी कुठे जातात, सगळेच चालतात.